नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक चारशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक तीनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चौसष्ट रुपये क्विंटल. राहुरी कांदा उन्हाळी, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर आणि सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड, आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक एक हजार नऊशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे छप्पन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे बारा रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक सातशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल.
ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधराशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ब्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अडुसष्ट रुपये क्विंटल.
परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्र्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. औरत जने सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल.